शनिवार एकोणतीस मार्चचा दिवस, वेळ होती सायंकाळी सातच्या दरम्यानची आणि ठिकाण यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी शहर. शहरातील माहूर रोडवरील ट्रॅव्हल्स पॉईंटवर ओम बुटले नावाचा व्यक्ती आपली पत्नी आणि आपल्या तीन वर्षाच्या छोट्या बाळासोबत पुण्याला जाणाऱ्या ट्रॅव्हल्सची वाट पाहत असतात. तेवढ्यात त्या ठिकाणी अचानक तीन व्यक्ती आपल्या हातात तलवार, चाकूसारखी हत्यारं घेऊन येतात आणि ओम बुटलेवर हल्ला चढवतात. तो आपले प्राण वाचवण्यासाठी जीवांच्या आकांताने मुख्य रस्त्यावर पळत सुटतो. मात्र पळत असतानाच त्याला ठोकर लागते, तो खाली पडतो. मारेकरी त्याला घेरतात आणि थेट तलवारीने त्याच्यावर जीवघेणा हल्ला करतात. बायकोसमोर तिचा नवरा आणि तीन वर्षाच्या लहान लेकरासमोर तिचा बाप रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडलेला असतो. वाढदिवसाच्या दिवशीच ओम बुटलेवर अंत्यसंस्काराची वेळ येते. पण ओमचा असा रक्तरंजित शेवट का झाला? खून का बदला खून या मानसिकतेतून मारकऱ्यांनी त्याला संपवलं अशी चर्चा आता का रंगलीये, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. राज्यातील वाढती गुन्हेगारी सध्या चिंतेचा विषय बनली आहे. अशातच शनिवारी आर्णी शहरात धक्कादायक घटना घडली, ज्यामुळे संपूर्ण यवतमाळ जिल्हा हादरून गेलाय. ओम गजानन बुटले या पंचवीस वर्षीय तरुणाचा निर्घृण खून करण्यात आला. मात्र त्याचं कारण जाणून घेण्यासाठी आपल्याला दोन वर्ष मागे जावं लागेल. तर आर्णी तालुक्यातील कोळवण हे गाव, अजय अवधूत तिगलवाड हा बावीस वर्षीय तरुण याच गावचा. दोन वर्षापूर्वी आर्णी शहरात दुर्गादेवी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर दुर्गादेवी विसर्जनाच्या दिवशी अजय तिगलवाड आणि ओम बुटले यांच्यामध्ये क्षुल्लक कारणावरून वाद झाला. अलीकडच्या काळात कारण जरी किरकोळ असलं तरी तरुण वयाची पोरं लवकर गरम होतात. त्याचाच परिणाम त्या वादाचं रूपांतर जोरदार भांडणात झालं आणि अजय तिगलवाड या तरुणाचा ओम बुटले आणि दत्ता वानखेडे यांनी खून केला. त्यानंतर आरोपींना अटकही झाली, कायदेशीर न्यायालयीन प्रक्रियाही चालू झाली. पण दुसरीकडे आपल्या तरण्याबाण पोराला गमावलेल्या बापाच्या मनात सुडाचा अग्नी पेट घेत होता. दिवसामागून दिवस गेले, पण काही केल्या मुलाला गमावल्याचं दुःख बापाच्या मनातून जात नव्हतं. कुठलेही कारण नसताना आपल्या मुलाचा हकनाक बळी गेला याची खंत अजयचे वडील अवधूत तिगलवाड यांना वाटत होती. आणि अशातच या प्रकरणातील आरोपी ओम बुटले पंधरा दिवसांपूर्वी जामिनावर बाहेर आला. ही बातमी अवधूत तिगलवाड यांना समजताच त्यांचा संताप आणखी अनावर झाला. आता आपल्या मुलाच्या मारेकऱ्याला सोडायचं नाही या मानसिकतेतून अवधूत तिगलवाड ओमच्या हालचालींवर लक्ष ठेवून होते. आपल्या मुलाचा मारेकरी न्यायालयाच्या तारखेसाठी आर्णी शहरात आल्याची बातमी त्यांना कळाली आणि त्यांनी ओमचा पाठलाग चालू केला. शनिवारी सायंकाळी सात वाजता माहूर रोडवरील ट्रॅव्हल्स पॉईंटवर ओम बुटले आपली बायको आणि छोट्या बाळासह पुण्याला जाणाऱ्या ट्रॅव्हल्सची वाट पाहत होता. तेवढ्यात पाळत ठेवून असलेले अवधूत तिगलवाड आपल्या सहकाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी पोहोचले आणि ओमवर हल्ला चढवला. जीव वाचवण्यासाठी ओम मुख्य रस्त्याने पळायला लागला, पण पायाला ठेच लागून तो रस्त्यातच कोसळला. त्यानंतर हल्लेखोरांनी त्याच्यावर तलवारी चाकूने सपासप वार केले आणि हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले.
रक्ताने माखलेला ओम मुख्य रस्त्यावरच आपली पत्नी आणि बाळासमोर निश्चित पडला होता. गंभीर जखमी अवस्थेत ओमला लगेच ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं, पण तिथल्या डॉक्टरांनी ओमला पुढील उपचारासाठी यवतमाळला नेण्याचा सल्ला दिला. यवतमाळमधील रुग्णालयात उपचार करण्यासाठी जात असताना वाटेतच ओमचा मृत्यू झाला. दुसऱ्याच दिवशी म्हणजे तीस तारखेला त्याचा वाढदिवस होता, परंतु वाढदिवसाच्या दिवशीच त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली. या घटनेची माहिती मिळताच आर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील नाईक आणि त्यांचं पथक घटनास्थळी दाखल झालं आणि त्यांनी पुढील तपास सुरू केला. उपविभागीय पोलीस अधिकारी चुलुमुल्ला रजनीकांत यांनी देखील घटनास्थळी भेट देत आरोपींना पकडण्यासाठी यंत्रणा हलवली. त्यानंतर पोलिसांनी पन्नास वर्षीय अवधूत सूर्यभान तिघलवाड यांच्यासह इतर दोन आरोपींना ताब्यात घेतल्याचं बोलल्या जात आहे. या घटनेने हादरलेल्या, भयभीत झालेल्या आर्णी शहरात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. सध्या ही घटना संपूर्ण राज्यात चर्चेचा विषय बनली असून त्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येऊ लागल्यात. दिवसाढवळ्या खून करून खुनी जामिनावर बाहेर येतो कसा? कोर्टाच्या पायऱ्या चढून चढून बाप झिजला असेल. न्यायव्यवस्थेतून न्याय मिळाला नसल्याने पोराच्या बापाने कायदा हातात घेतला असेल. मृत पोराला न्याय मिळत नसेल तर हतबल झालेला बाप काय करणार? अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया समाज माध्यमांवर बघायला मिळत आहेत. आता या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.